Welcome to our channel Swad Masti. नमस्कार, मी अश्विनी SwadMasti या रेसिपी चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत अतिशय चविष्ट, खमंग आणि तेवढीच आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असणारी तिळगुळ पोळी. संक्रांत जवळ आली म्हटल्यावर तिळगुळ पोळी तर झालीच पाहिजे. हिवाळ्यामध्ये शरीराला पोषण आणि उष्णता देणारी तिळगुळ पोळी बनवायला अगदी सोपी आहे. चला तर मग संक्रांत स्पेशल तिळगुळ पोळीच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर गॅसवर कढई आपल्याला गरम करून घ्यायची आहे. कढई थोडीशी गरम झाल्यानंतर त्यात मी आता दोन चमचे बेसन पीठ टाकत आहे. बेसन पीठ आपल्याला कमी गॅसवरच चांगलं खमंग भाजून घ्यायचं आहे. बेसन पीठ पोळीच्या पिठामध्ये आपण टाकून घेतल्यामुळे पोळी अगदी खुसखुशीत होते आणि खमंगही लागते. तर आता बेसन पिठाचा रंग बदललेला आहे. चांगलं भाजून झाल्यानंतर आपण बेसन पीठ आता साईडला काढून घेऊया. आणि इथे एका बाउलमध्ये मी एक वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलंय. त्यातच आता आपण जे भाजून घेतलेलं बेसन पीठ होतं तेही टाकायचं आहे. चवीनुसार मीठ आणि आता आपण हे एकत्र करून घेऊया. पीठ आणि मीठ एकत्र करून झाल्यावर आपल्याला त्यामध्ये एक चमचाभर तेल टाकून घ्यायचं आहे. आता हे तेल आपल्याला सर्व पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आहे. पूर्ण पिठाला तेल लागलं गेलं पाहिजे, त्यासाठी हातावर पीठ घेऊन आपण ते चांगलं चोळून घेऊया, म्हणजे तेल सर्व पिठाला लागलं जाईल. आता गरजेनुसार थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. आपल्याला हे पीठ थोडंसं घट्टच ठेवायचं आहे. तर आता आपल्या पिठाचा घट्टसर गोळा मळून तयार झाला आहे. त्याला थोडासा तेलाचा हात लावून आपण थोड्या वेळासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊया. आता या पिठावर झाकण ठेवून आपण हे साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत पोळीच्या सारणाची तयारी करूया. गॅसवर कढई गरम करून घेऊया आणि आता कढई गरम झाल्यावर त्यात एक वाटीभर तीळ आपल्याला टाकून घ्यायची आहे. तीळ अगोदरच स्वच्छ करून घेतलेली आहे. आपल्याला आता चांगली खमंग तीळ भाजून घ्यायची आहे. कमी गॅस ठेवायचा म्हणजे तीळ चांगली भाजल्या जाते. तीळ खाल्ल्याने आपल्या शरीराला बरेच फायदे होतात. तिळामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरसचं प्रमाण जास्त असल्यामुळे आपल्या हाडांना मजबूती मिळते, आपली पचनसंस्था सुधारते आणि यामध्ये चांगले फॅट्स असल्यामुळे आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहे.
तीळ आपले चांगले खमंग भाजून झालेले आहेत, ते आता साईडला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि आता याला थंड होऊन देऊया. तीळ थंड झाल्यावर आपल्याला ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन मिक्सरला जाडसर भरड करून घ्यायचे आहेत. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया आणि अशा पद्धतीची आपल्याला तिळीची भरड हवी आहे. खूपच बारीकही सध्या आपल्याला करायची नाही आहेत. आता याच्यातच आपल्याला बारीक चिरलेला गूळ टाकून घ्यायचा आहे. तीळ जास्त झाल्यामुळे मी थोडेसे साईडला काढून घेतलेत आणि आता एक वाटी तिळीसाठी मी एक वाटी चिरलेला गूळ घेतला आहे आणि त्यात कुटलेली वेलचीही टाकली आहे. आता आपण हे सर्व एकत्र मिक्सरला फिरवून घेऊया. मिक्सरला फिरवल्यानंतर अशा पद्धतीचं आपलं तिळगुळ पोळीचं सारण तयार होतं. आता आपण हे एका मोठ्या भांड्यात साईडला काढून घेऊया आणि बाकी तीळ आणि गुळही एकत्र करून मिक्सरमध्ये काढून घेऊया. सर्व सारण आता एकत्र करून घेऊया. तोपर्यंत आपलं पीठही चांगलं भिजलेलं आहे आणि आता ते थोडं मऊही झालंय. पोळपाटावर थोडंसं तूप घेऊन आता त्यात आपण हे पीठ चांगलं मळून घेऊया. पीठ मळून झाल्यावर आता आपण आपल्याला हव्या त्या आकारात, आपल्याला जेवढ्या आकाराची पोळी बनवायची आहे तेवढ्या आकाराचा एक गोळा घ्यायचा आहे आणि आपण ज्या पद्धतीने पुरणाच्या पोळीला पारी बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला याची पारी बनवायची पिठाची. जेवढी आपल्याला पारी बनवता येईल तेवढी बनवून घ्यायची आहे. आता इथं माझी पारी बनवून झालेली आहे. त्यामध्ये आपण आता जे सारण बनवलंय ते भरून घेणार आहोत. तर सारण आता यामध्ये मी भरपूर मला जेवढं त्यामध्ये सारण घालता येईल तेवढं घालून घेतलंय आणि आता आपल्याला पारी बंद करायची आहे. अलगद हलक्या हाताने आपल्याला पारी हळूहळू बंद करायची आहे, सारण बाहेर येऊ द्यायचं नाही. आता आपलं पारीचं तोंड बंद करून घ्यायचं आहे आणि वरती आलेलं पीठ त्यातच दाबून घ्यायचं आहे. आता याला आपण कोरड्या आणि हातानेच त्याला थोडंसं चपटं करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पोळी लाटायला सोपी जाते आणि फुटतही नाही. आता पोळी लाटून घेऊया. सगळीकडून आपल्याला सारखीच पोळी लाटायची आहे, म्हणजे सारण कडेपर्यंत पोहोचतं आणि पोळी खाताना चविष्ट लागते. गरजेनुसार थोडंसं कोरडं पीठ घेऊन आपण पोळी पूर्ण लाटून घ्यायची आहे आणि पूर्ण लाटून झालेली पोळी बघा, सारण अगदी काठोकाठ पसरलंय. आता याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक पोळी करून दाखवते.
Tilgulpoli हिवाळ्यात खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला उष्णता मिळते आणि गुळामध्ये नैसर्गिक साखर असल्यामुळे आपल्याला तात्काळ एनर्जी, गुळामुळे हिमोग्लोबिन वाढण्यासही मदत होते आणि थकवाही दूर होतो. ही सुद्धा पोळी लाटून झालेली आहे. आता आपण साईडला तोपर्यंत गॅसवर तवा गरम होण्यासाठी ठेवायचा आहे. तवा गरम झाल्यावर त्यावर अगोदर तुपाची धार सोडून घ्यायची आणि नंतर मग आपण त्यावर पोळी टाकून घेणार आहोत. पोळी थोडीशी एक साईडने भाजल्यावर आपण तिला पलटी मारून घेणार आहोत. ही पोळी भाजताना गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची. आता यावर आपण तूप लावून घेऊया आणि बाजू पलटल्यावर पुन्हा दुसऱ्या साईडने आता तूप लावून घ्यायचं आहे. आपली पोळी बघा कशी छान फुलून येते. दोन्ही साईडने पोळी चांगली खमंग खरपूस भाजून घ्यायची आहे, म्हणजे ही पोळी भरपूर दिवस टिकते सुद्धा आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. आता पोळी चांगली भाजून झाली आहे. आता साईडला काढून घेऊया. पोळ्या सर्व करण्या अगोदर त्यावर तुपाची धार सोडून घ्यायची आहे आणि तयार आहेत आपल्या गरमागरम खमंग खरपूस चविष्ट आणि तेवढ्याच सोप्या अशा तिळगुळ पोळ्या. थंडीत ऊब देणारी आणि संक्रांतीला गोडवा आणणारी ही तिळगुळ पोळी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्ही बघा आपलं सारण अगदी काठोकाठ भरलेलं आहे. बघूनच खाण्याची इच्छा होती ना, तर लगेचच बनवायला घ्या ही पोळी. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी बघण्यासाठी SwadMasti चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. धन्यवाद.